Sindhudurg जिल्ह्यातील प्रसिद्ध आंबोली धबधब्यावर पर्यटकांची गर्दी होतीये. आंबोलीत पडणारा पाऊस, घाटातील धुकं आणि उंचावरून कोसळणारा धबधबा पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी गर्दी करताना दिसतात. विशेषतः वीकेंडला या ठिकाणी अनेक पर्यटक येत असतात. यात राज्यासह कर्नाटक, केरळ, गोवा राज्यातूनही पर्यटक दाखल होतात. फेसळणाऱ्या धबधब्याखाली पर्यटक मनमुरादपणे आनंद लुटताना दिसतात. याचाच आढावा घेत पर्यटकांशीच बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी. आपण पाहूयात.
धबधब्याजवळ आपण आलेलो आहोत. ही जी मनमोहक दृश्य आहे ती तुम्हाला मी दाखवतोय. पलीकडून हा मनमोहक असा दृश्य पाहतोय आपण. आंबोलीचा धबधबा आहे. जो धबधबा आहे तो पूर्णपणे मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने फेसाळत आहे. पर्यटकांची फार मोठी इकडे गर्दी दिसते. पर्यटक मात्र जे आहेत ते वरतीपर्यंत जे अगदी धबधब्याच्या मुळापाशी जाऊन तिथे मजा लुटताना पाहण्यात येत आहेत. माझ्यासोबत अन्य काही इथले पर्यटक आहेत, त्यांच्याकडे जातोय. ताई, काय सांगाल तुम्ही फिरायला आला तिथे, कशा पद्धतीने काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
मराठी येत नाही.
हाँ, आप लोग इधर से आप घूमने के लिए आ रहे हैं?
कर्नाटक से आए.
कर्नाटक से आए हैं. कैसा लग रहा है आपको ये धबधबा? अच्छा.
बहुत अच्छा लगा.
हाँ, आप बोले, आप कितना दिन कभी आ गए आप लोग?
आज ही आए थे.
हाँ, ठीक आहे. दुसरे पर्यटक माझ्यासोबत आहे. तू पर्यटक म्हणून इथे फिरायला आंबोलीत काय वाटतं आपल्याला?
गारगार वाटतंय.
हा, बरं वाटतंय का?
हे खतरनाक.
आजच आलात की परत कधी आले होते यापूर्वी?
हा, आम्ही दरवर्षी येतो.
दरवर्षी येतो.
हो.
कसा वाटला हा धबधबा?
हे एकदम मस्त.
तर असं ह्या धुंद पावसामध्ये आपण पाहतोय असा सुंदर असा धबधबा पाहायला मिळतोय. पर्यटकांची देखील गर्दी पाहायला मिळते. गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi.